नमस्कार, अनुभवाचे बोल या YouTube चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत नव्याण्णव टक्के लोक कुठं चुकतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये ज्या त्यांनी काही चेंजेस केले असतात त्यांच्या सवयीमध्ये, त्यांच्या विचारामध्ये, त्यांच्या जीवनशैलीमुळे, जे की ते दुसऱ्यासाठी करतात, दुसऱ्यांनी त्यांना चांगलं म्हणावं, दुसऱ्यांनी आपल्याला काय आपलं कौतुक करावं, आपल्याला कुणी नावं ठेवू नये, यासाठी जे अट्टहास करून आपल्या स्वतःच्या सगळं बदलतात, सवयी, जीवनशैली, वैचारिक पातळी सगळं बदलतात, स्वतःची तत्व आहे ते बाजूला ठेवून इतरांच्या मनासारखं वागायला लागतात आणि तिथंच ते चुकतात. तर ही तुमची चूक कशी आहे, काय आहे, याचं काय परिणाम होतात हेच मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि तुमचं याबद्दलचं मत काय आहे किंवा तुमच्या बाबतीत असं काही घडलेलं आहे का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मदत होईल. चला तर आपण विषयाकडे वळूया. तर बघा, बऱ्यापैकी महिला, म्हणजे खास करून महिला, कारण मी एक महिला आहे, माझ्या बाबतीत हे घडलेलं आहे किंवा माझा वैयक्तिक अनुभव आहे जो की मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, असं होतं की आपण लग्न झाल्यानंतर किंवा लग्नाच्या आधीसुद्धा असं दुसऱ्यांनी आपल्याला चांगलं म्हणावं, आपल्याला आपलं कौतुक करावं, ही मुलगी खूप छान आहे किंवा तिचा स्वभाव छान आहे, ती खूप काम करते, हुशार आहे, असं सगळ्यांनी म्हणावं असं प्रत्येकालाच वाटतं. पण खास करून महिलांना जास्त वाटतं, कारण त्यांना एक तर फोबिया झालेला असतो की आपल्याला कुणी नावं ठेवू नये, कुणी आपल्याला असं खराब समजू नये, चांगलंच समजावं, असं एक ते हे असतं. पण माहितीसाठी सांगते की असं शंभर टक्के तुम्हाला कोणीही चांगलं म्हणणार नाही. आपल्या आजूबाजूला जे चार लोकं असतात ते एक त्यातली दोन आपल्याला नावं ठेवत असतात आणि दोन आपल्याला चांगले म्हणत असतात. आता कुटुंबाच्या बाबतीत म्हणलं किंवा शेजारी पाजारी पै पाहुण्यांच्या बाबतीत म्हणलं तर ते त्यांच्या सोयीनुसार आपल्याला चांगलं म्हणतात आणि आपल्याला वाईट म्हणतात. आपण जर त्यांच्या मनासारखं वागलं तर आपल्याला चांगलं बोलतात, आपण जर त्यांच्या मनाच्या विरुद्ध वागलं तर आपल्याला ते चुकीचं ठरवतात किंवा हिचा स्वभाव चांगला नाही, हिचे संस्कार चांगले नाहीत, एक्सेट्रा एक्सेट्रा काय असेल ते असं म्हणतात. म्हणून तुम्ही त्यांच्या सोयीनुसार तुमची स्वतःची जीवनशैली बदलू नका किंवा तुमचे विचार असतील, तुमचे जे काही चांगले संस्कार असतील, तुम्ही ज्या काही तत्वावर चालत असतात ते तुम्ही त्यांच्यासाठी बदलू नका. मग ते कुटुंबातले व्यक्ती असतील किंवा पै पाहुणे असतील किंवा शेजारी पाजारी असतील, तुम्ही जे आहात जसं आहात तसं तुम्ही स्वतःला घडवा. कारण कोणतीही गोष्ट विनाकारण बनलेली नसते. देवानं आपल्यामध्ये ते काही स्वभाव, आपला जो काही स्वभाव बनवलेला आहे किंवा जे काही आपल्याला विचार करण्याची आपल्याला विचाराची जी आपल्या पातळी आहे किंवा एकंदरीत ज्या आपल्या सवयी आहे त्या काहीतरी कारणास्तव आपल्याला बनवले आहे. जसं की रोबोट, रोबोट हा माणसाने बनवले आहे, त्याला जे पाहिजे असतं ते त्यांना त्या फील केलेलं असतं आणि त्यानुसार ते रोबोट त्याचं काम करत असतो. तसंच देवाने आपल्यामध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्याचा काही कारणास्तव दिलेल्या आहेत आणि त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे फक्त चांगल्या कामासाठी. एवढंच की आपण त्याचा काही निगेटिव्ह उपयोग करायचा नाही किंवा चुकीच्या गोष्टींसाठी आपल्याला उपयोग करायचा नाही. म्हणून तुम्ही इतरांसाठी बदलू नका, तुम्ही जसे आहात तसेच राहा, चांगल्या पद्धतीने तुम्हाला एक्सप्रेस करायचा प्रयत्न करा आणि दुसऱ्यांच्याही आयुष्यात चांगलं घडत यासाठी आपण प्रयत्न करायचा. फक्त तुम्ही बदलू नका, स्वतःला बदलायचा प्रयत्न करू नका. तुम्ही म्हणणार माझ्या नवऱ्याला मी अशीच आवडते मग मी असंच राहते, पण त्या नवऱ्याच्या सवयीसुद्धा हळूहळू बदलत जातात किंवा घरातल्यांच्या असतील की त्यांच्या सुनेकडून ज्या अपेक्षा आहेत ते तुम्ही फुलफिल करायचा प्रयत्न करशील, पण त्यां तुम्ही जसं एक गोष्ट कराल त्यांचे दुसरे असेल हां आता नाही, आता हिनं असं वागायला पाहिजे, पुढं गेल्यानंतर त्यांची काहीतरी वेगळी अपेक्षा असणार, मग तुम्ही ती प्रत्येक गोष्ट कंप्लीट करायचा प्रयत्न करणार. कुठं तर तुम्ही चुकणार, त्यावेळेस तुम्हाला नावं ठेवून घ्यावीच लागणार. एखाद्या गोष्टीचं चांगलं केलं तर तुमचं कौतुक होईल, पण तुम्ही त्यात समाधानी नसणार आहे. तुमचं समाधान त्यात आहे का नाही? कारण जर तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या इच्छेच्या विरुद्ध केलेली असते, सगळं तुम्ही तुमच्या मनाविरुद्ध केलेलं आहे, तुम्ही दुसऱ्याला समाधान दे जाल पण तुम्ही स्वतः समाधानी आहात का? नाही. म्हणून तुम्हाला कशात सुख मिळते, तुमचं समाधान कशात आहे, तुम्हाला काय गोष्ट केल्यानंतर चांगलं वाटते हे बघा आणि त्यानुसार तुम्ही तुमचा जसा आहे ते स्वभाव, तुमचा स्वभाव एकदा तुम्ही जसा आहात तसंच जर राहिला तर असे आपल्या शे-, घरातले असतील किंवा शेजारपाजारी त्यांना सवय होऊन जाते, हा माणूस असाच आहे किंवा ही मुलगी अशीच आहे आणि आपण तिला ॲक्सेप्ट करायला पाहिजे, तिचा एक वेगळा स्वभाव आहे, तिचं अशी जीवनशैली आहे, ती तिची आहे तशी आपण तिला ॲक्सेप्ट केलं पाहिजे. हे त्यांनासुद्धा सवय होऊन जाते. म्हणून तुम्ही स्वतःला बदलू नका, तुम्ही जसं आहात तसं राहा, तसं तुम्ही एक्सप्रेस व्हा, तसंच छान वाटतं. आणि तुम्हाला काय म्हणतात की तुम्हाला एकतर यातून खूप कसा या गोष्टींचं हे होतं, एकतर आपल्याला समाधान मिळतं, आपण आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात आणि आपण एखादी गोष्ट मनापासून केली, आपल्या इच्छेप्रमाणे केली तर त्यात आपल्याला यश नक्कीच मिळतं. इतरांच्या सोयीनुसार आपण करत गेलो तर त्यात अपयश येण्याचा जास्त चान्सेस असतात. म्हणून स्वतःच्या इच्छेप्रमाणे गोष्टी करा, तुम्हाला त्यात चांगलं यश मिळेल आणि तुम्हाला काय म्हणतात तुमचं एक स्वतःचं एक व्यक्तिमत्व तयार होईल. मग ते कसंही असो, चांगलं असेल तर चांगलं, वाईट असेल तर वाईट. जास्तीत जास्त लोकांचा प्रयत्न चांगलंच व्हायचा असतो, परंतु जर तुम्ही तसं तुमचा विचार ज्या पद्धतीने तुम्ही करा तसंच ठेवा, तुम्ही कृती ज्या पद्धतीने करता तसं, तुमच्या ज्या सवयी आहेत, तुमचं जे राहणीमान आहे आहे तसं ठेवा. हां, आता कालांतराने बदलत्या जगाबरोबर आपल्याला बदलायला पाहिजेत किंवा आपल्या लाईफमध्ये काय चेंजेस करायला पाहिजे ते आपण केले पाहिजेत, पण एक नॅचरली ज्या गोष्टी आपल्यात इनबिल्ट आहेत त्या तुम्ही बदलू नका, त्या तशाच ठेवा आणि त्यानुसार तुम्ही वागायला प्रयत्न करा. नक्की तुमच्या आयुष्यामध्ये चांगले विचार काय म्हणजे चांगले बदल घडतील, तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक लाईफमध्ये घडतील, तुम्हाला इतरांच्या आजूबाजूचे लोक आहेत त्यांचासुद्धा तुम्हाला चांगला अनुभव किंवा प्रतिसाद चांगला मिळेल. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुमच्या बाबतीत असं कधी झाले का? कारण लग्नानंतर माझ्या बाबतीत असं भरपूर वेळा झालं आहे की मी घरातल्यांच्या ह्याच्यानुसार मी स्वतःला बदलायचा प्रयत्न केला, पण कालांतराने मला जाणवत गेलं की त्यांच्या काय अपेक्षा पूर्ण होत नाहीत, ते जसे आहेत तसेच आहेत, ते त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या अपेक्षा आहेत त्या व्यक्त करतात आणि जर त्या फुलफिल झाल्या तर चांगलं म्हणतात, जर त्या फुलफिल नाही झाल्या तर ते आपल्याला नावं ठेवतात. तर अशा पद्धतीने झालेलं. आणि त्यावेळेस मी खूप दिवस मला माझ्या इच्छेच्या विरुद्ध गोष्टी केल्या, त्यामुळे एकतर मी समाधानी नव्हतेच आणि मला एक टेन्शन असायचं की मी त्यांच्या मनासारखं केलं नाही किंवा ते खुश झाले नाहीत, याचं दुसरं टेन्शन असायचं. मग ते काय म्हणजे कोणच सुखी ना ते सुखी होते ना मी सुखी होते, ना ते समाधानी होते ना मी समाधानी होते, त्यामुळे दोघांचंही नुकसानच होत होतं. एकंदरीत सगळीकडे असं म्हणजे काय म्हणते ते गोंधळाचं वातावरण, घरात कोणच आनंदी नसेल असं असं होतं. असं प्रत्येकाच्या बाबतीत झालं असेल काही महिलांच्या बाबतीत. तर आता ते मी काही दिवसापासून ते टाळले, मी माझ्या मनासारख्या सगळ्या गोष्टी करायला लागले. माझं जसं विचार असते आहेत किंवा मी माझं जसं राहणीमान पूर्वी होतं तसं मी हे कर मला जसं आवडतं तसं मी सगळ्या गोष्टी करायला लागलेत. आणि आता माझ्या घरातले सुद्धा ते गोष्टी ॲक्सेप्ट करायला लागलेत की जशी आहे तशी हिला ॲक्सेप्ट करूया. त्यामुळं सगळ्याच गोष्टी चांगल्या होत चाललेल्या आहेत. माझं घरातलं वातावरण असेल किंवा काय म्हणतात, एक खेळीमेळीचं वातावरण आता सध्या तयार झाले. हे मी माझा व- वैयक्तिक अनुभव आहे की आपण दुसऱ्यांसाठी नाही हे केलं पाहिजे, की आपण स्वतः जसं आहे तसं राहावा, ते तुम्हाला ॲक्सेप्ट करतीलच. त्यामुळं मला हे सांगायचं होतं. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे जो की मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. जर तुम्ही असं कन्फ्युजनमध्ये असाल की असं वागू का असं वागू, तर नक्की तुम्हाला जसं आवडते तसं वागा. तुम्ही खूप समाधानी व्हाल आणि तुमचं आजूबाजूचं वातावरणसुद्धा छान होईल. तर नक्की यावर विचार करा. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की शेअर करा, म्हणजे कुणाला तरी एखाद्या दुसऱ्या आपल्या मैत्रिणींना मदत होईलच. तर भेटू पुढच्या एका छान माहितीसोबत, माहिती म्हणणार नाही, अनुभवासोबत. असे छान छान अनुभव माझे मी माझ्या चॅनेलवरती अपलोड करत जाईल. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, पुढचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेच तुम्हाला त्याची माहिती मिळेल. भेटू पुढच्या एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.